तुम्ही जे आवश्यक आहे त्या विभागाला निधी देत नाही. जर या राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मार्फत जवळपास 50,570 योजना आणि जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून 945 योजना प्रस्तावित असताना आतापर्यंत फक्त 16,000 योजनेला मान्यता मिळते, त्याला कोणत्याही प्रकारे आर्थिक प्रोव्हिजन होत नाही. मागणी मोठी असताना फक्त 29,000 कोटी रुपयाची त्याच्यासाठी व्यवस्था होती. सभापती महोदय, जलजीवन मिशन ही आज महत्वाची योजना आहे, ही महत्वाची योजना आहे. अशा योजना वारंवार येत नसतात. केंद्र सरकार अशा जास्त प्रमाणात निधी देत नसतो, परंतु राज्याच्या सगळ्या जिल्हानिहाय योजनेचा आढावा माझ्याकडे आहे. आत्ताच्या घडीला जलजीवन मिशनसाठी मोठ्या निधीची आवश्यकता आहे. लोक त्या जिल्हा परिषदेला जाऊन, जीवन प्राधिकरणाला जाऊन भांडतात. लोक जातात कुठे? जिल्हा परिषदला जातात, शिवला भांडतात. लोक जातात कुठे? जीवन प्राधिकरणाकडे जातात. परंतु खरी मेख अर्थ विभागामध्ये दडलेली सभापती महोदय, जिल्हा परिषद, ग्राम विकास किंवा जीवन प्राधिकरण इथं दडलेली नाहीये. खरी मेख अर्थ विभागात दडलेली आहे. जीवन प्राधिकरण असेल, जिल्हा परिषद असेल, म्हणजे ग्राम विकास विभाग असेल, प्रस्ताव तर पाठवतो, परंतु याला कोणत्याही प्रकारची निधी उपलब्धता नाही. मला असं वाटतं माझ्या म्हणण्याशी इथं बसलेले अनेक मंत्री सहभागी होतील, बोलणार नाही ते. परंतु आज जलजीवनसाठी मोठ्या निधीची आवश्यकता. अनेक सुधारित रिवाईज <coughs> प्रकल्प प्रकरणं मंत्रालयात आले, पुढे जातच नाही. जलजीवनवाले प्रयत्न करतात, अर्थ विभाग त्यांना प्रतिसाद देत नाही. आणि म्हणून या पुरवणी मागण्या होत असताना आता बजेट होणार आहे, किमान बजेटमध्ये तरी या जलजीवन मिशनसाठी पुरेशी तरतूद असण्याची आवश्यकता आहे. एकदा ही योजना कधी बंद झाली तर मला असं वाटतं नंतर या योजनेला कोणत्याही प्रकारचा पैसा मिळू शकणार नाही. आणि म्हणून सरकारने या विषयावर लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं जलजीवन मिशन अतिशय महत्त्वाचा प्रकल्प, देशासाठी महत्त्वाचा आहे. पंतप्रधानांचा संकल्प चांगला आहे, देशासाठी महत्त्वाचा आहे, परंतु आपलं राज्य याच्यासाठी काय करतं? अनेक योजनेमध्ये बाकी काम झालं पण स्तोत्राचं काम नाही. जीवन प्राधिकरणामार्फत तिथपर्यंत पाणी पोहोचवावं लागतं. अशा अनेक ग्रीड आहे, वॉटर ग्रीड आहे जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून, त्याचं काम 10%, 20%, जिल्हा परिषदेचं काम 90%. परंतु जोपर्यंत जीवन प्राधिकरण वॉटर ग्रीड वेगवेगळं आहे याच्या मार्फत पाणी सप्लाय करत नाही तोपर्यंत या पाण्याच्या योजना पूर्ण होऊ शकणार नाही. अनेक जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या योजना पूर्ण आहे, परंतु या योजनेला पाण्याचा स्रोत जो आहे, जो सरासरी ॲव्हरेज प्रत्येक माणसाला पाणी दिलं पाहिजे, हा योजना हा जर पूर्ण करायचा असेल हा पूर्णपणे, तर मला असं वाटतं जीवन प्राधिकरणाच्या आणि जलजीवन मिशनच्या या ग्राम विकास विभागाच्या योजनेला मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता आहे. परंतु सभापती महोदय, या ठिकाणी असं कोणतंही प्रोव्हिजन सरकार करत नाही. सरकार मोठ्या मोठ्या घोषणाला मोठा निधी देतं, द्यावं द्यावं, पण आपले हातपाय म्हणजे अंथरून पसरून हातपाय आपले पसरले पाहिजे. जे सरकार करूच शकत नाही. मोठ्या मोठ्या लोकप्रिय योजना तर घोषणा केल्या जातात, परंतु या बेसिक घोषणा मला असं वाटतं या बेसिक काम हे करण्याची सभापती महोदय आवश्यकता आहे. आणि म्हणून सभापती महोदय, या सगळ्या विषयात डिटेलमध्ये मी जात नाही, परंतु या सगळ्या योजनेमध्ये आताच्या घडीला ज्या पद्धतीनं सरकार काम करतं, तर सरकारची नियत बेसिक काम जनतेचं करण्यापेक्षा नुसत्या शोबाजीच्या घोषणेकडे सरकारचं लक्ष जास्त दिसतंय. सभापती महोदय, वेगवेगळ्या ज्या विभाग आहे, मी रिंग रोडचं बोललो, पुणे रिंग रोड असेल, नांदेडचा रस्ता असेल, अजूनही भूसंपादन नाही आहे. तिथल्या लोकांना बाकीच्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मुआवजा दिला जातो, परंतु नांदेड जालन्यासारख्या ठिकाणी भूसंपादन होत असताना अतिशय नाममात्र दर इथल्या शेतकऱ्यांना सभापती महोदय दिले जातात. आणि सभापती महोदय, या सगळ्या विषयाचा जर विचार केला की राज्य आज आता कोणत्या दिशेला जात आहे, आर्थिक दृष्टीनं जर राज्याचा विचार केला तर मला असं वाटतं राज्य ज्या दिशेनं जात आहे ही दिशा जर बघितली तर मला असं वाटतं राज्य सरकार योग्य दिशेने जात नाही.